MAHARASHTRA हे भारतातलं पुरोगामी राज्य म्हणून नेहमीच ओळखलं जातं. मात्र अजूनही याच पुरोगामी MAHARASHTRAमध्ये एखाद्या कुटुंबाला गेल्या अनेक वर्षांपासून वाळीत टाकलं जातं. या कुटुंबातलं कुणाचा मृत्यू जर झाला तर त्यांच्या अंत्यविधीला सुद्धा कुणीही येत नाही. हे जर ऐकलं तर तुम्हालाही कदाचित या सगळ्यावर विश्वास बसणार नाही, मात्र हे खरंच घडलेलं आहे. तेही MAHARASHTRAतल्या रायगड जिल्ह्यात घडलंय. गेल्या अनेक वर्षांपासून हे सगळं घडत होतं आणि विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये या कुटुंबाला ज्यांनी कुणी पाठिंबा दिला त्यांना सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्यांच्यावरही बहिष्कार टाकण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण कुठलं आहे, हा बहिष्कार का टाकला गेला होता, हे सगळं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये आता गुन्हाही दाखल झालाय. हा गुन्हा नेमका कुठे नोंद करण्यात आलाय, कुणाविरुद्ध दाखल झालाय, सगळं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. रायगड जिल्ह्यात असलेल्या वळके गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर हे सगळं सुरू होतं. या गावात राहत असलेले ग्रामस्थ आहेत ज्यांचं नाव आहे मधुकर नारायण भगत. मधुकर भगत हे सहासष्ट वर्षीय व्यक्ती आहेत आणि त्यांचं जे संपूर्ण कुटुंब आहे या कुटुंबाला गेल्या अनेक वर्षांपासून गावकीमधून बाहेर काढण्यात आलंय, वाळीत टाकण्यात आलंय. त्यांच्यावर गेल्या अनेक वर्षांपासून बहिष्कार टाकण्यात आलाय. आता हा बहिष्कार टाकण्यामागचं कारण काय, तर त्यांनी गावकीकडून जे काही बेकायदेशीररित्या दंड वसुली वगैरे सुरू होती त्याला विरोध केला होता. त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार होत होते त्याला विरोध केला होता. त्यामुळे गाव कमिटी जी आहे गावातली, त्या गाव कमिटीच्या विरोधात हे सगळं त्यांचं वागणं असल्यामुळे त्यांना गावातूनच बहिष्कार टाकण्यात आला, त्यांना वाईट टाकण्यात आलं. त्यांच्या सण समारंभांना कुणी जायचं नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही, अंत्यविधीला सुद्धा कुणी जायचं नाही त्यांच्या कुटुंबातल्या, अशा पद्धतीचे हे सगळे नियम घालून दिलेले होते. आणि गेल्या अनेक वर्षांपासून या कुटुंबाला या सगळ्यामुळे प्रचंड मानसिक छळाला सामोरं जावं लागत होतं. त्याचबरोबर अशा पद्धतीने गावकीचे निर्णय जे आहेत त्याला विरोध केल्यामुळे या कुटुंबाला दरवर्षी पाच हजार रुपयांचा दंड पडत होता. त्याचबरोबर दंडावरती एक हजार रुपयांचं व्याज असं गेल्या दोन हजार सोळा पासून आता दोन हजार सव्वीस पर्यंत जवळपास साठ हजार रुपये हे या कुटुंबावरती दंडाच्या स्वरूपामध्ये टाकण्यात आलेले होते. आणि हेच साठ हजार रुपये त्यांनी गावकीकडे भरावेत म्हणून गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्यावर प्रचंड मानसिक दबाव टाकला जात होता. या सगळ्यानंतर अर्थातच ते प्रचंड तास त्रासलेले होते. त्यातच विशेष म्हणजे हे जे मधुकर भगत आहेत त्यांच्या वडिलांचं निधन झालं. ज्यावेळी त्यांचं निधन झालं त्यावेळी त्यांच्या अंत्यसंस्कारांना सुद्धा कुणी जायचं नाही असं गाव कमिटीचं म्हणणं होतं. मात्र तरी सुद्धा काही तीन चार लोक जे आहेत गावातले ते या अंत्यसंस्कारांना गेलेले होते. एवढंच काय तर जे लोक या अंत्यसंस्कारांना गेले त्या लोकांवरती सुद्धा बहिष्कार टाकण्याची धमकी त्यांना देण्यात आली. त्यांच्यावर पाच हजार रुपयांचा दंड टाकण्यात आला. ज्यांनी हा दंड भरला त्यांना गावकीने स्वीकारलं, मात्र ज्यांनी हा दंड भरला नाही अशा सुद्धा एक दोन कुटुंबांना या गावकीमधून पुन्हा एकदा त्यांच्यावरही बहिष्कार टाकला गेला. कारण काय होतं तर केवळ ज्यांच्यावर बहिष्कार टाकलाय त्या मधुकर भगत यांच्या कुटुंबामधील एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि त्यांच्या अंत्यविधीला हे लोक गेलेले होते.
त्यामुळे केवळ मधुकर भगतच नाही तर आता गावातल्या आणखी एक दोन कुटुंबांवरती सुद्धा अशा पद्धतीने बहिष्कार टाकला गेला असल्यामुळे ही सगळीच कुटुंब जी आहेत ती प्रचंड त्रासलेली होती आणि त्यानंतर अखेर मधुकर भगत यांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार नोंदवायचं ठरवलं. रेवदंडा पोलीस स्टेशन जे आहे त्या ठिकाणी या सगळ्या प्रकरणामधली आता एफ आय आर झालेली आहे. या सगळ्यामध्ये गाव कमिटीचे अध्यक्ष आहेत शंकर सावंत, त्याचबरोबर खजिनदार आहेत गोपीनाथ म्हात्रे, सचिव आहेत सुधाकर भगत, त्याचबरोबर सदस्य राजेंद्र भगत, यासह एकूण तीस लोक आहेत ज्या तीस लोकांनी मिळून हे सगळं बहिष्काराचं कृत्य केलेलं होतं, वाईट टाकलेलं होतं. त्यामुळे या सगळ्यांच्या विरोधात आता पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून या सगळ्याचा तपास सुरू आहे. मात्र हे प्रकरण किती गंभीर आहे हे यावरून ओळखू येतं की अजूनही MAHARASHTRA राज्यामध्ये अशा पद्धतीने किरकोळ कारणावरून एका कुटुंबाला गेल्या अनेक वर्षांपासून वाळीत टाकलं जातं. म्हणजे गावातच राहणारं एक कुटुंब, मात्र गावातलं कुणीही त्यांच्याशी बोलत नाही, त्यांच्याबरोबर सण समारंभ साजरे होत नाहीत, काहीच होत नाही. त्यामुळे इतक्या खालच्या थराला जाऊन हे गाव, ही गावातली ही जी कोणी कमिटी होती, स्वयंघोषित या गावातले आपण नेते म्हणू शकतो, हे अशा पद्धतीने नेमके का वागत होते? या गावामध्ये वेगळे कुठले कायदे कानून वगैरे लागू आहेत का? भारताचं संविधान, भारताचा कायदा जो सगळ्यांसाठी समान आहे, एखाद्या कुटुंबाला अशा पद्धतीने वाईट टाकणं किंवा त्यांच्यावरती बहिष्कार टाकणं हे कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही. असं असताना सुद्धा या गावाकडून गेल्या अनेक वर्षांपासून हे सगळं केलं जात होतं. आता या सगळ्यामध्ये आणखी जास्त कुटुंबांवरती सुद्धा अशा पद्धतीने बहिष्कार टाकला गेला होता. त्यामुळे अर्थातच या प्रकरणामध्ये पोलिसांकडून अगदी गांभीर्याने या सगळ्याचा तपास केला जातोय. या सगळ्या तपासाच्या नंतर या आरोपींना काय शिक्षा केली जाते किंवा या सगळ्यामध्ये नेमकं काय काय सत्य समोर येतं आणि यामागची कारणं नेमकी कोणकोणती समोर येतात अशा पद्धतीने बहिष्कार टाकण्याची वगैरे, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या प्रकरणामुळे पुन्हा एकदा MAHARASHTRAत अशा पद्धतीची प्रकरणं अजूनही घडत आहेत हे लक्षात येत आहे. आणि जर अशा पद्धतीची प्रकरणं घडत असतील तर ती तातडीनं थांबवलीही गेली पाहिजेत, या विरोधात स्ट्रिक्ट ऍक्शन सुद्धा घेतली गेली पाहिजे, याचं सुद्धा गांभीर्य आता समोर येताना पाहायला मिळत आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.